ऐकून घ्या, दहा प्लस म्युच्युअल फंड कॅटेगरीजमध्ये अडीच हजारपेक्षाही जास्त म्युच्युअल फंड आहेत. तुम्ही लोकांना इक्विटी, डेट आणि इतर म्युच्युअल फंड्सबद्दल बोलताना नक्की ऐकलं असेल. नवीन इन्व्हेस्टरला त्याचा पोर्टफोलिओ निवडणं अवघड टास्क आहे. आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्युच्युअल फंडबद्दल आयडिया दिली होती, पण ती फक्त आईसबर्गची टिपच आहे. आज मी अजून काहीतरी इंटरेस्टिंग सांगणार आहे, थिअरीपासून प्रॅक्टिकल्सपर्यंत, म्हणजेच म्युच्युअल फंड सिलेक्शनपर्यंत सगळं काही. सगळ्यात common mutual fund categories discuss करून आपण हे बघूया की म्युच्युअल फंड सिलेक्शन कसं केलं जाऊ शकतं. खरं सांगू का, इन्व्हेस्टमेंट सुरू करण्यासाठी फक्त म्युच्युअल फंड म्हणजे काय हे माहीत असणं फारसं उपयोगाचं नाहीये. अहो, फक्त थालीपीठ कसं लावायचं हे कळलं की कोणी एक्सपर्ट लेवलचं थालीपीठ नाही बनवू शकत. कांद्याचं थालीपीठ, काकडीचं थालीपीठ, मेथीचं थालीपीठ, किती व्हरायटी आहेत. सगळे प्रकार माहीत असल्याशिवाय आपल्याला कसं कळेल की आपल्याला कोणतं सगळ्यात जास्ती आवडणार आहे? अगदी तसंच जर मार्केटमध्ये असलेले म्युच्युअल फंड कोणकोणत्या प्रकारचे आहेत हेच माहीत नसेल तर मग आपल्यासाठी कोणता योग्य आहे हे कसं कळेल? मला तुम्हाला या कॅटेगरीज अगदी सोप्या भाषेत समजवायच्या आहेत आणि हे तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही माझ्याबरोबर या व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहाल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मंडळी, मी श्रुतिका आणि आज आपण थालीपीठाच्या व्हरायटीज सॉरी म्युच्युअल फंडच्या व्हरायटीजबद्दल बोलणार आहोत. थालीपीठ पुन्हा कधीतरी डिस्कस करू. म्युच्युअल फंड्सचे वेगवेगळे प्रकार आहेत. प्रत्येक प्रकार तुमच्या वेगवेगळ्या फायनान्शियल गोल्सशी निगडीत असतो, जसं की रिटायरमेंटसाठीची इन्व्हेस्टमेंट, मुलांचं शिक्षण इत्यादी. आणि यामुळेच हे इंटरेस्टिंग आणि थोडे कॉम्प्लिकेटेड सुद्धा असतात. पण आपल्या चॅनलवर तर सगळं सोपं आहे ना. तर सगळ्यात आधी सगळ्यात कॉमन टाइप्स बघूया. पहिलं आहे equity mutual funds. Equity mutual funds हे सगळ्यात कॉमन फंड्स आहेत. हे म्युच्युअल फंड्स प्रायमरीली इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करतात, ज्याला आपण दुसऱ्या भाषेत स्टॉक्स किंवा कंपनीचे शेअर्स या नावाने ओळखतो. हे फंड्स तुमच्या आमच्यासारख्या भरपूर इन्व्हेस्टर्सकडून पैसे घेतात आणि वेगवेगळ्या कंपनीजमध्ये हे स्टॉक्स किंवा शेअर्स विकत घेतात. एन ए व्ही आणि युनिट्सबद्दल तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये शिकालच. याचा अर्थ असा की इनडायरेक्टली तुम्ही या कंपनीचे शेअर्स म्युच्युअल फंडच्या माध्यमातून घेत आहात. हे समजण्यासाठी एक एक्झाम्पल बघूया. Nippon India large cap fund या फंडचं होल्डिंग अनालिसिस काही असं आहे. या म्युच्युअल फंडचे ninety nine point five percent allocation हे इक्विटीजमध्ये आहे आणि the balance is cash. जेव्हा आपण म्युच्युअल फंडबद्दल बोलतो ना, तेव्हा त्याचा अर्थ असा असतो की आपण डायव्हर्सिफिकेशनच्या बाजूने बोलत आहोत आणि यामध्ये आपल्याला असं दिसतं की हा एक वेल डायव्हर्सिफाईड म्युच्युअल फंड आहे.
कारण याची इन्व्हेस्टमेंट मल्टिपल सेक्टर्समध्ये आहे. आता डायव्हर्सिफिकेशन म्हणजे काय? ही एक अशी स्ट्रॅटेजी आहे ज्यामध्ये तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट वेगवेगळ्या असेट्समध्ये स्प्रेड करता. मग हे वेगवेगळ्या कंपनीजचे स्टॉक्स असू शकतात किंवा वेगवेगळे असेट्स असू शकतात, जसं की गोल्ड, शेअर्स एक्सेट्रा. डायव्हर्सिफिकेशनमुळे रिस्क कमी होतेच आणि पोटेन्शियल रिटर्न्स सुद्धा वाढतात. सगळी अंडी एकाच बास्केटमध्ये ठेवली आणि जर बास्केटच पडली तर सगळीच अंडी वाया जातील, हो ना? तसंच काहीतरी. मग आपण सगळी अंडी एकाच बास्केटमध्ये ठेवू का? इक्विटी म्युच्युअल फंड्सच्या चार कॅटेगरीज आहेत based on the market cap of the underlying stocks. हे कोणकोणते? चला बघूया. पहिलं, लार्ज कॅप फंड्स. हे फंड्स एस्टॅब्लिश्ड कंपनीजच्या स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करतात. ते त्यांच्या स्टेबिलिटी आणि ग्रोथ पोटेन्शियलसाठी ओळखले जातात. Mid cap funds. Mid cap फंड्सचा focus हा मिड साइज्ड कंपनीजवर असतो. यामध्ये ग्रोथ पोटेन्शियल आणि रिस्कमध्ये एक चांगला बॅलन्स निर्माण झालेला दिसतो. Third, small cap funds. Small cap funds लहान कंपनीज ज्यांचं ग्रोथ पोटेन्शियल हाय आहे पण त्याचबरोबर रिस्क पण हाय आहे अशा कंपनीजमध्ये इन्व्हेस्ट करतात. चौथं आहे मल्टी कॅप फंड्स. हे फंड्स लार्ज, मिड आणि स्मॉल कॅप स्टॉक्स अशा सर्व स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करतं आणि यामुळेच वेगवेगळ्या मार्केट सेगमेंट्सचे डायव्हर्सिफिकेशन मिळतं. आपल्या गरजांना लक्षात घेऊन सुद्धा इक्विटी म्युच्युअल फंड कॅटेगराईज केले गेले आहेत. Example, regular income, wealth creation किंवा टॅक्स सेव्हिंग. याच्या अजून दोन कॅटेगरीज आहेत. पहिलं, ग्रोथ इक्विटी म्युच्युअल फंड्स. या फंड्समध्ये निवडलेल्या शेअर्सची किंमत वाढेल आणि प्रिन्सिपल किंवा ओरिजिनल इन्व्हेस्टेड अमाऊंटसुद्धा वाढेल अशी अपेक्षा असते. हे फंड्स युजली लॉंग टर्ममध्ये तुमचे पैसे वाढवण्यास मदत करतात. दुसरं, डिव्हिडंड इक्विटी म्युच्युअल फंड्स. या फंड्सचा असा हेतू असतो की इन्व्हेस्टर्सना डिव्हिडंडच्या स्वरूपात रेग्युलर इन्कम मिळत राहिलं पाहिजे. ज्या अमाऊंटने फंड व्हॅल्यू वाढते ती अमाऊंट इन्व्हेस्टरला डिव्हिडंड म्हणून रिटर्न केली जाते. सो मल्टी कॅप फंड हा ग्रोथ किंवा डिव्हिडंड असा दोन्हीही असू शकतो आणि बाकीच्यांना सुद्धा हेच लागू होते. ऑफकोर्स हे बरंच कॉम्प्लिकेटेड असतं, पण आत्तासाठी एवढी माहिती सुद्धा पुरेशी आहे. नेक्स्ट आहे टॅक्स सेव्हिंग म्युच्युअल फंड्स. यांना इक्विटी लिंक्ड सेव्हिंग स्कीम्स असं सुद्धा म्हणलं जातं. ही अशी म्युच्युअल फंड कॅटेगरी आहे जी specifically section eighty C of Income Tax Act nineteen sixty one याच्या अंतर्गत आपल्याला टॅक्स बेनिफिट्स मिळवून देते. हे फंड्स ड्युअल बेनिफिट्स प्रोव्हाइड करतात, म्हणजेच यामध्ये आपल्याला इक्विटी इन्व्हेस्टमेंटद्वारे पोटेन्शियल कॅपिटल ॲप्रिसिएशन मिळतेच, पण इन्व्हेस्टेड अमाऊंटवर टॅक्स सेव्हिंगसुद्धा मिळते. यामुळेच टॅक्स प्लॅनिंग आणि लाँग टर्म वेल्थ क्रिएशनसाठी एक पॉप्युलर चॉईस बनली आहे. नेक्स्ट टाईप आहे डेट म्युच्युअल फंड्स. सामान्य लोकांना युजली फक्त इक्विटी म्युच्युअल फंड्सबद्दलच माहिती असते, पण याच्याच एवढं महत्त्वाचे असतात डेट म्युच्युअल फंड्स. हे म्युच्युअल फंड्स तुमच्या इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओमध्ये महत्त्वाचे ठरू शकतात, इस्पेशली जर तुम्ही स्टेबिलिटी आणि रेग्युलर इन्कमच्या शोधात असाल तर. Let us keep it basic. Debt mutual funds primarily fixed income सिक्युरिटीजमध्ये invest करतात, जसे की गव्हर्नमेंट आणि corporate bonds, money market instruments आणि इतर डेट रिलेटेड इन्स्ट्रुमेंट्स. मला अंदाज आलाय की हे सगळं ऐकून तुम्हाला फार कन्फ्युजन झालंय. ॲज I said earlier, आपल्या चॅनलवर तर सगळं सोपं आहे ना बॉस? सो आता सोप्या भाषेत सांगते. सगळ्यात आधी बॉन्ड्स समजून घेऊया. बॉन्ड्स समजले की डेट म्युच्युअल फंड समजणं एकदम सोपं होईल. असं समजा की बॉन्ड्स म्हणजे तुम्ही कोणाला तरी दिलेलं लोन आहे. मग हे गव्हर्नमेंट किंवा एखादी कंपनी सुद्धा असू शकते. इन रिटर्न ही व्यक्ती तुम्हाला प्रॉमिस करते की रेग्युलर इंटरव्हल्सवर तुम्हाला रिटर्न्स दिले जातील, म्हणजे ॲन्युअली किंवा सेमी ॲन्युअली. आणि हे बॉन्ड्स जेव्हा मॅच्युअर होतील तेव्हा तुम्ही दिलेली ओरिजिनल अमाऊंट म्हणजेच प्रिन्सिपल तुम्हाला आहे तसे परत केले जाईल. इन शॉर्ट, जेव्हा तुम्ही बॉन्ड विकत घेता तेव्हा तुम्ही इश्युअरला पैसे उधारीवर देता आणि एक्सचेंजमध्ये तुम्हाला पिरियॉडिक इंटरेस्ट पेमेंट्स मिळतात आणि तुमची इनिशियल इन्व्हेस्टमेंट बॉन्डच्या अखेरीस तुम्हाला रिटर्न केली जाते. काय मंडळी, कळतंय ना? हो ना? मला कळतंय की हे थोडं अवघड आहे समजून घ्यायला, पण इथंवर समजलं असेल तर इनफ आहे. We can move forward. हे ब्रॉड टॉपिक्स आहेत आणि यांच्याबद्दल इंडिव्हिज्युअल डिटेल व्हिडिओज मी लवकरच घेऊन येणार आहे, प्रॉमिस. पुढे जाण्याआधी एकदा डेट म्युच्युअल फंड समराईज करूया. हे फंड्स फिक्स्ड इन्कम सिक्युरिटीज जसं की बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्ट करतात आणि हे इक्विटी फंड्सपेक्षाही कमी रिस्कचे असतात, कारण यामध्ये गॅरंटीड इंटरेस्ट मिळतो आणि जरी कंपनी बँकरप्ट झाली तरी लेंडर्सना त्यांचे ड्यूज परत केले जातातच, तेही शेअर होल्डर्सच्या आधी. आणि लक्षात ठेवा, डेट फंडमध्ये तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमधील अनेक कंपनीजसाठी लेंडर बनलेले असता. नेक्स्ट टाईप आहे hybrid म्युच्युअल फंड्स. तुम्हाला कन्फ्युजन होतंय का की कोणता फंड चूज केला पाहिजे, इक्विटी का डेट? असं सगळ्यांनाच होतं बरं का. आणि तुम्हालाही असं वाटत असेल तर आपण सगळे सेमच होडीमध्ये तरंगतोय असं समजा. इन्व्हेस्टमेंटमध्ये असं straight forward black and white असं काही नसतं. स्टेबल रिटर्न्स आणि हाय रिस्कची डेफिनेशन खूप वेग आणि ब्रॉड आहे आणि तुम्ही या सगळ्याच्या मध्येच कुठेतरी अडकले असता. तर या प्रॉब्लेमवर सोल्युशन काय, तर ते म्हणजे hybrid फंड. जर तुम्हाला रिस्क आणि स्टेबिलिटी दोन्हीची अपेक्षा आहे किंवा तुम्हाला इक्विटी आणि डेट अशा दोन्ही फंड्समध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे तर hybrid हा एक चांगला ऑप्शन असू शकतो. हे फंड्स स्टॉक्स आणि बॉन्ड्स अशा दोन्हीमध्ये इन्व्हेस्ट करतात.
आणि यामुळेच तुमच्या पोर्टफोलिओला स्टेबिलिटी येते, कारण रिलेटिव्हली हायर रिस्क इक्विटीज आणि लोअर रिस्क बॉन्ड्स यामध्ये चांगला बॅलन्स तयार होतो. म्हणूनच यांना बॅलन्स्ड फंड्स असंही म्हणतात. डेट आणि इक्विटीचा रेशो तुमच्या इन्व्हेस्टमेंट ऑब्जेक्टिव्हजवर अवलंबून असेल. बॅलन्स्ड फंडच्या hybrid पोर्टफोलिओमध्ये इक्विटी आणि बॉन्ड्स यांच्याबरोबर गोल्ड पण असू शकतं. तुमच्यासाठी एक होमवर्क आहे, एक hybrid फंड शोधून काढा आणि मला कॉमेंट्समध्ये सांगा. नेक्स्ट टाईप आहे थीमॅटिक ऑर sectoral फंड्स. असं समजा की तुमचं अनालिसिस असं सांगत आहे की येत्या काही वर्षात I T सेक्टरमध्ये चांगला परफॉर्मन्स दिसणार आहे, तर तुम्ही काय कराल? एक ऑप्शन असा आहे की तुम्ही वेगवेगळ्या I T स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट कराल, पण त्यासाठी आपल्याकडे भरपूर सारे इक्विपमेंट्स असणं गरजेचं आहे आणि चांगले इक्विपमेंट्स असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याकडे पुरेशी लर्निंग आणि रिसोर्सेस असणं पण गरजेचं आहे. याच्या मदतीने आपण चांगले I T stocks शोधू शकतो. पण जर आपल्याकडे ही सगळी साधनं नसतील तर काय? असं तर वाटतंय की या सेक्टरबद्दल एक गुड फिलिंग आहे, काही वर्षात मस्त काहीतरी होणार आहे, पण मग याच्यावर सोल्युशन काय? तर ते म्हणजे sectoral म्युच्युअल फंड. तुम्ही I T सेक्टरच्या म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता. हा एक असा इक्विटी म्युच्युअल फंड असतो जो स्पेसिफिक सेक्टर किंवा इंडस्ट्रीवर फोकस करतो. डायव्हर्स रेंजच्या स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करण्यापेक्षा या फंड्सद्वारे तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट एखाद्या पर्टिक्युलर सेक्टरच्या कंपनीजवर कॉन्सन्ट्रेट करू शकता. फॉर एक्झाम्पल टेक्नॉलॉजी किंवा health care, banking etcetera. Next type आहे इंडेक्स फंड्स. आजची फायनल कॅटेगरी म्हणजे इंडेक्स फंड्स. असं समजा की तुम्हाला वाटतंय की तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे, कारण तुम्हाला असं दिसतंय की इंडियन कंपनीज चांगली कामगिरी करत आहेत आणि येत्या काही वर्षात इंडिया चांगली प्रोग्रेस दाखवेल. अशा केसमध्ये तुम्ही काय कराल? सांगू का सिक्रेट? आता तुम्ही इतका वेळ हा व्हिडिओ बघताय तर माझ्याकडे काही ऑप्शनच राहत नाही, सिक्रेट सांगावंच लागेल. टॉप फिफ्टी इंडियन कंपनीजमध्ये इन्व्हेस्ट करून टाका. आणि हे कसं करता येईल? इंडेक्स फंड हा टॉप फिफ्टी इंडियन कंपनीजना ट्रॅक करत असतो, यात तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. या केसमध्ये निफ्टी फिफ्टी हा इंडेक्स फंड असेल, म्हणजेच तुमचे होल्डिंग्स असे काहीतरी असतील की जणू काही तुम्ही इंडियाच्या टॉप फिफ्टी कंपनीजचे इंडिव्हिज्युअल शेअर्स घेतले आहेत. फक्त खरेदी विक्रीचा व्यवहार फंड स्वतः करतं. निफ्टी फिफ्टी सारखेच आणखी बरेच इंडायसेस असतात. इंडेक्स फंड मार्केट इंडेक्सचा परफॉर्मन्स रेप्लिकेट करतो. इंडेक्सला फॉलो करत असल्यामुळे इथे फारसं मॅनेजमेंट लागत नाही आणि यामुळेच या फंडचे एक्सपेन्सेस कमी असतात.
सिम्पल आणि कमी खर्चिक, आपल्या सगळ्यांनाच आवडतं. How to choose a mutual fund. तुम्ही विचार करताय ना की कोणता ऑप्शन घ्यावा? Don't वरी, श्रुतिका आहे ना तुम्हाला हेल्प करायला. मी तुम्हाला अगदी काही नावं नाही सांगणार आहे की हा फंड घ्या, हा घेऊ नका, पण मी तुम्हाला आता अशा गोष्टी सांगणार आहे ज्याच्यावरून तुम्हाला कळेल की तुम्हाला कोणता फंड घेणं गरजेचं आहे. Point one, define your financial goals. तुमच्याकडे याचं क्लिअर उत्तर असणं गरजेचं आहे. मी म्युच्युअल फंडमध्ये का इन्व्हेस्ट करत आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. तुम्ही सांगली ते मुंबईचा जवळपास तीनशे सत्तर किलोमीटरचा प्रवास करत असाल आणि तुम्हाला हेच माहीत नसेल की आपण का चाललोय, कशासाठी चाललोय, तर याचा काही अर्थच नाही आहे, बरोबर? तुमचे गोल्स ठरवण्यात मी तुम्हाला मदत करू शकते. तुमचे गोल्स काही असे असू शकतात, फॉर एक्झाम्पल रिटायरमेंटसाठीची इन्व्हेस्टमेंट, मुलांचं लग्न किंवा घर घेण्याचं प्लॅनिंग. एकदा गोल ठरला की तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंट हॉरायझनची डिसेंट आयडिया येईल, म्हणजेच तुम्ही किती वेळ इन्व्हेस्टेड राहू शकता आणि या दरम्यान तुम्हाला या पैशांची गरज लागणार नाही हे समजेल. एकदा हे कळालं की मग म्युच्युअल फंड्स ठरवणं सोपं जाईल. For a high level of understanding तुम्ही पुढील काही ऑप्शन्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता. तुमची इन्व्हेस्टमेंट ग्रो करण्यासाठी तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता, जेणेकरून जेव्हा तुम्ही हे विकाल तेव्हा त्यांची किंमत इन्व्हेस्टेड अमाऊंटपेक्षा बरीच जास्त असते. दुसरा पॉईंट, इन्व्हेस्टमेंट्स प्रोटेक्ट करण्यासाठी आणि त्यातून रेग्युलर इन्कम जनरेट करण्यासाठी डेट फंड्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता किंवा या दोन्हीचं कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा इन्व्हेस्ट करू शकता. लक्षात ठेवा की इक्विटी म्युच्युअल फंड्समध्ये जर कंपनी चांगली परफॉर्म करत असेल तरच स्टॉक्सची प्राइस वाढते आणि मगच तुमची इन्व्हेस्टमेंट ग्रो होते. पण शॉर्ट टर्ममध्ये स्टॉक प्राइस ही कमी जास्त होऊ शकते आणि म्हणून इक्विटी म्युच्युअल फंड तेव्हाच कामी येईल जर तुम्ही लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर. अजून एक फिल्टरिंग क्रायटेरिया अशी आहे, ती म्हणजे शॉर्ट किंवा मिड टर्म गोल्ससाठी स्मॉल आणि mid cap mutual funds suitable नसतात. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा याचं कारण काय असू शकेल. नेक्स्ट पॉईंट आहे रिस्क टॉलरन्स. असं समजूया की तुम्ही कुठल्या तरी एका मॉलच्या गेम झोनमध्ये आहात. या गेम झोनमध्ये एक जबरदस्त गेम चालू आहे आणि हा गेम जिंकलात तर तुम्हाला पैसे जिंकता येतील, पण याचे काही सेट रूल्स आहेत. या गेममध्ये मल्टिपल जम्पिंग लेवल्स आहेत. तुम्हाला जिंकण्यासाठी जम्प करावं लागेल. या जम्पिंग लेवल्स वेगवेगळ्या उंचीच्या आहेत. फॉर एक्झाम्पल पाच फूट, दहा फूट, पंधरा फूट आणि वीस फूट.
जर पाच फुटावरून उडी मारली तर हजार रुपये मिळतील, दहा फुटांवरून उडी मारली तर दोन हजार रुपये असं बक्षीस मिळेल आणि असंच काहीतरी पुढे वाढत जाईल. म्हणजेच जसजशी हाईट वाढत जाईल तसतसं या गेमची प्राइससुद्धा वाढत जाईल. तुम्ही चार हजारसाठी वीस फुटांवरून उडी मारायला तयार आहात का? I hope not. हे शहाणपणाचं लक्षण नाही आहे, इस्पेशली फक्त मोठ्या प्राईससाठी. मग आता काय कराल? तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का? सांगते. सोपं कारण आहे, प्रत्येकाची फिटनेस लेवल आणि रिस्क टेकिंग अबिलिटी वेगवेगळी असते. आधी तुम्ही स्वतःला इव्हॅल्युएट करणं गरजेचं आहे आणि त्या ॲनालिसिसनुसार तुम्ही हे ठरवू शकता की तुम्ही किती उंचीवरून उडी मारणं योग्य आहे. अगदी असंच इन्व्हेस्टमेंट करताना असे काही म्युच्युअल फंड्स असतात जे तुम्हाला हायर रिटर्न्स देतात, पण त्याबरोबर रिस्कसुद्धा हाय असते. म्हणजेच सगळं नीट चालत राहिलं तर खेळ आपला आहे, पण जर काहीतरी गडबड झाली तर सगळा खेळ खंडोबा. म्हणून तुमच्या रिस्क प्रोफाईलनुसारच तुम्ही म्युच्युअल फंड्स घेतले पाहिजेत. पैसे पाण्यात गेलेले कोणाला आवडतात? ऑर ॲटलिस्ट जेव्हा फंड्स घसरतात तेव्हा उगाच पॅनिक नको व्हायला, बरोबर ना? नेक्स्ट पॉईंट आहे mutual fund expenses. Mutual funds तुमचे फंड्स मॅनेज करत असताना काही फी आकारतात. Sorry, no rewards for guessing it right. म्हणून लोवेस्ट एक्सपेन्स रेशो असलेला म्युच्युअल फंड चूज करणं गरजेचं आहे. हाय एक्सपेन्सेस असलेला म्युच्युअल फंड कदाचित कालांतराने तुमचे रिटर्न्स खाऊन टाकू शकतो. नेक्स्ट पॉईंट आहे रिटर्न एक्सपेक्टेशन्स. ऑफकोर्स आपल्या सगळ्यांनाच असं वाटतं की हायेस्ट रिटर्न्स मिळावेत, पण जर जम्पिंग गेममध्ये मिळालेल्या प्राईज मनीमध्ये तुम्ही तुमच्या बायकोला किंवा नवऱ्याला किंवा प्रिय व्यक्तीला सुंदर असं गिफ्ट घेऊ शकत असाल तर फक्त जिंकण्यासाठी तुम्ही ॲडिशनल रिस्क घ्याल का? पाच फुटावरून उडी मारू शकता हे कळाल्यानंतर सुद्धा पंधरा फुटावरून उडी माराल का? याचं धाडस कराल? I hope your answer is no. Unnecessary additional risk घेण्याची काहीही गरज नसते. अशाने तुम्हाला नको ती दुखापत होऊ शकते. तसंच इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला किती रिटर्न एक्सपेक्टेड आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. तुमची रिटर्न एक्सपेक्टेशन तुम्हाला इन्व्हेस्ट करण्यासाठी राईट म्युच्युअल फंड कॅटेगरी ठरवण्यात मदत करते. ऑफकोर्स तुमच्या रिस्क ॲपेटाईटशी मॅच होणं गरजेचं आहे. नेक्स्ट पॉईंट आहे historical performance. Past performance future रिझल्टची guarantee कधीच देत नाही. तुम्हाला फक्त एक आयडिया येते की वेगवेगळ्या मार्केट कंडिशन्समध्ये या फंडने कसं परफॉर्म केलं आहे.
वॉरसारख्या ग्लोबल इव्हेंट्सच्या वेळेला या फंडवर काय परिणाम झाला, प्राइजेसचा उतार चढाव सुरू असताना या फंडमध्ये काय होत होतं, असं काहीतरी समजेल. अवघड काळात ठाम कामगिरी केलेला म्युच्युअल फंड चूज करणं गरजेचं आहे किंवा अवघड वेळेत तुमच्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टेड राहण्याची तुमची मेंटल आणि फायनान्शियल कपॅसिटी असायला पाहिजे. आता तुम्हाला स्वतःसाठी म्युच्युअल फंड ठरवता येईल का? जर असं असेल तर माझ्या टीमने हा व्हिडिओ बनवण्यासाठी घेतलेले श्रम कामी आले असं म्हणता येईल. चला तर मग, मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर या व्हिडिओला एक थम्सअप द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत बाय बाय आणि आपण भेटू अजून एका अशाच व्हिडिओमध्ये.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.